की अरुणदादांनी भाषण सुरू करावं. माझा विश्वास आहे आणि अनुभवातल्या वरती मी बोलतोय. त्यांचं भाषण ऐकलं गाई संबंधात, म्हणजे तुम्ही श्रीमंत व्हा. जसं आता बलकवडे जे बोलले ते आपल्याला उंची देणार, अंतःकरणाची, बुद्धीची, मनाची, चित्ताची, हृदयाची होतं. तसंच प्रत्येक धारकऱ्याला श्रीमंत करेल असं ते बोलतील.
धर्माबद्दल असणारी बोलणी जाणता येणार नाही. हा जो सह्याद्रीचा 3500 किलोमीटरचा जो पट्टा आहे, त्यांच्या घोडेस्वारीच्या पायघडा जरी तुडवला तो सगळा साक्षीचा पट्टा आहे. आणि त्या ठिकाणीच तुम्ही जर पदयात्रा करताय म्हणजे शिवछत्रपती आणि संभाजी राजेंना जाणण्यासाठीच गुरुजींनी आपल्या तुम्हा सर्वांना एकत्र घेऊन हे हिंदवी स्वराज्य शिवछत्रपतींचं स्वप्न आपल्याला साकार करायचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला शिवछत्रपतींचा इतिहास इथून पाठीमागे आपण श्रवण केला, पण इथून पुढे शिवछत्रपतींचा इतिहास जर जागृत ठेवायचा असेल तर आपल्याला उद्याचा संस्कारित सत्वशील युवा पिढी निर्माण करावी लागेल. आणि त्या उद्देशानं आपल्याला कसं जाता येईल? माझं तर मत आहे की स्वातंत्र्यपूर्व काळ आपल्याला बरा होता. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये 7.5 लाख हुतात्मे या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले, त्यांच्या आत्म्याला शांती लाभत असेल असं मला वाटत नाही. इतकी अधोगती आपल्याला स्वातंत्र्यानंतरच्या 40-50 वर्षाच्या कालावधीमध्ये या देशाला बसले. जी मेकॅलॉन शिक्षण पद्धती आमच्या देशामध्ये आणली, त्या मेकॅलॉन शिक्षण पद्धतीमुळं जगाच्या जागतिक स्थानी स्थानी गुरुस्थानी बसण्यासारखं जी भारतीय हिंदू संस्कृती 5000 10,000 वर्षापूर्वी आमच्या ऋषी मुनींनी गिरीभोरामध्ये बसून परमेश्वराकडे प्रार्थना केली की सर्वे जना सुखिनं भवन्तु सर्वे संतु निरामयो, या सृष्टीतील कुठल्याही जीवजंतूला दुःख होऊ नये अशा प्रकारची जी रचना केली त्याला आपण भारतीय संस्कृती म्हणतो. तिथी, वार, नक्षत्र, योग, चरण आणि 12 महिन्यामध्ये येणारे आपले सण, की प्रत्येक सण हा तिथी वारनुसार या सृष्टीमध्ये नवग्रहांचे होणारे परिणाम काय आहेत आणि अशा वेळी या विश्वमानवाची दिनचर्या कशी असावी, ऋतुचर्या कशी असावी या अनुषंगाने बसवलेली आहे. प्रत्येक येणारी पौर्णिमा वेगवेगळ्या नावाची आहे, प्रत्येक अमावास्या वेगवेगळ्या नावाची आहे. का अशी गोष्ट केली असेल तर या विश्वमानवाच्या सात्विक विचाराची स्टोरेज कायम थांबावं म्हणून. पण आज आमचे सगळं विसरलेलं आहे. आमचे सण, रीतिरिवाज, विवाह संस्कार, गर्भाधानपासून अंत्येष्टीपर्यंतचे प्रत्येक संस्कार आपण सगळेजण विसरून गेलो आणि या पाश्चिमात्य राष्ट्राच्या चकचकीत दुनियेला भुललो आणि ते आपण आचरण करायला लागलो. म्हणून घराघरामध्ये दुःख, दारिद्र्य, मानसिक विकृती, विकलांगपणा या सगळ्या गोष्टी आमच्या घराघरामध्ये शिरलेल्या आहेत. आज आपण मानसिक दृष्ट्या विकृतीग्रस्त व्हायला लागलो. त्यातच आमच्या राज्यकर्त्यांनी मेकलोन शिक्षण पद्धतीचा आदर्श या देशावरती लादला गेला. जे कॉन्व्हेंट स्कूल म्हणतो, नावं सुद्धा अशी आहेत की कॉन्व्हेंट स्कूल कशाला म्हणायचं? कॉन्व्हेंट ह्या शब्दाचा अर्थ काय होतो? जी मुलं व्यभिचारानं जन्माला आली अशांची शाळा म्हणजे कॉन्व्हेंट स्कूल. पण आज प्रत्येक जण भारतीय सांगतो की माझा मुलगा कॉन्व्हेंट स्कूलला शिकतो. खऱ्या अर्थानं ही पद्धत आपल्या देशाला, शिवछत्रपतींच्या विचाराला, धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचाराला फारकत घेऊन चाललेली संस्कृती परत पुनर्स्थापित करण्यासाठी गीतेमध्ये सांगितलं की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. ज्या ज्यावेळी या देशावरती अधर्म माजेल, अनीती माजेल, धर्माच्या भोकाळेल, त्या त्यावेळी मी एक उभा राहील म्हणून भगवान श्रीकृष्णाने आपल्याला सांगितलं. तीच या शेवटच्या कलियुगामध्ये गुरुजींच्या रूपाने एक विभूती तुमच्या आमच्यामध्ये आहे. त्यांच्या बरोबर आपण सदैव त्यांच्या विचाराला राहून परत एक धर्मस्थापनाचं काम पुऱ्या देशामध्ये भगवमय झालं पाहिजे, हा संकल्प घेऊन त्यांनी जे या वयामध्ये सुद्धा इतकं परिश्रम करतात, त्यांच्या हाकेला आपण सर्वजण ओढ घेऊन येतात. हे विचार आपल्याला हिथून गेल्यानंतर सुद्धा आपल्या घरामध्ये आदर्श निर्माण केला पाहिजे. ज्याला आपण कानून नीती नैतिक अधिकार म्हणतो आपण. मी गेलो तर माझ्या घरामध्ये कसं वातावरण असलं पाहिजे, माझ्या घरामध्ये शिवछत्रपतींचे विचार कसे रुजले पाहिजे, धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचाराची सत्वशील बालकं निर्माण कशी होतील, ही गर्भाधानपासून आपण व्यवस्था केली पाहिजे, तरच आपल्याला हे गाठता येईल. इतका काळ भोकाळलेला आहे. यासाठी आपल्याला पहिल्यांदा देशी गाय ही समजून घेतली पाहिजे. आमच्या ऋषी मुनींनी, संतांनी तिला देवत्व दिलं. 4 वेद, 6 शास्त्र, 14 विद्या, 18 पुराण, सर्व धर्मग्रंथ तिला देवत्व होता. 4 धर्म तिच्या 4 पायामध्ये आपल्याला सांगितले गेलेले आहेत. ज्या गोमातेच्या शरीरामध्ये 33 कोटी देवत्व बसवले, एक ऋग्वेदामध्ये ऋषी आहे, गोमाता आणि लक्ष्मीचा संवाद आहे. गोमातेने सांगितलं की सर्व देवदेवतांना या माझ्या शरीरावरती विराजमान व्हा म्हणून सांगितलं. आणि शेवटी लक्ष्मी गेली. लक्ष्मी म्हणले की मी जगाचं पालन पोषण करणारी आहे, माझ्या पुढे कोण जाणार? त्यावेळी गोमातेने सांगितले की तुला कुठेही स्थान मिळणार नाही, ते मिळालं तर माझ्या ही शेणाची पोटी रिकामी आहे, त्या पोटीमध्ये तुला थांबावं लागेल. हे फोटो बघा, जरा निरीक्षण करा. तर विज्ञानात्मक प्रतीक ही भारतीय संस्कृतीची धार्मिक अधिष्ठान वृत्ती वाढवण्याची क्रिया होती.
प्रत्येक गोष्ट तुमच्या मनामध्ये विज्ञान सांगितलं नाही, पण धार्मिक अधिष्ठान बसवलं. आपण मंदिरात जातो, मंदिरात गेले की घंटा वाजवतो. ती घंटा वाजली कपाळावरती, 3 वेळा जर घंटा वाजवली तर तुमच्यामध्ये असणारी निगेटिव्हिटी निघून जाते. तुमच्या शरीरावरती कुठलीही पारलौकिक शक्ती अजिबात जवळ येत नाही. तुमच्या ब्रेन मध्ये हार्ड डिस्कला असणारी नर्वस सिस्टीम कमी होते. पुढे गेला तर कासवाकडे जातो आपण, कासवाचं दर्शन करतो आणि पुढे जातो. का कासव निर्माण केलं असेल आमच्या भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये? ते कासव एकमेव जगामध्ये असा प्राणी आहे की मुलाची वाढ फक्त दृष्टीनं करतो, दूध पाजत नाही, काही खाद्य देत नाही, फक्त एक ताक बघून मुलांची काही ग्रोथ वाढवण्याचं काम करण्याची क्षमता फक्त कासवाकडे आहे. तसाच कासवाचा आदर्श घ्या आणि त्या भगवंताकडे बघा, तरच तो भगवंत तुम्हाला दिसेल. ही धार्मिक अधिष्ठानामध्ये त्यांनी बसवलं, विज्ञान सांगितलं नाही. आज विज्ञान म्हणून पाश्चिमात्य देश ज्या ज्या गोष्टी आपल्या माथी मांडत आहेत, हे विज्ञान ज्ञानेश्वर माऊलींच्या काळामध्ये अगोदरच झालेलं आहे. आज ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन आहे, ब्रेनची सगळी ऑपरेशन जीवक नावाचे ऋषींनी केलेले, त्याचं पहिलं संशोधन आपल्या देशामध्ये झालेलं आहे. आयुर्वेद निर्माण झाला आपल्या देशामध्ये, त्याचं 8 भागामध्ये 18 महर्षींनी निदान करून एक सिद्ध आयुर्वेद निर्माण केला. जगाच्या पाठीवर कुठेही दवा पाणी नव्हतं, त्यावेळी भारतामध्ये दवा पाणी होतं. तिथलं विज्ञान इतकं प्रगत होतं की पहिल्यांदा अन्न शिजवून खाणारा देश म्हणजे आपला भारत होता. जगाच्या बाजारपेठेमध्ये 200-250 वर्षापूर्वी 45% सहभाग आपल्या देशाचा होता. तिथला जहाज बांधणे असेल, रेशीम उद्योग असेल, अनेक प्रकारची शेती तंत्र विकसित आमच्या ऋषीमुनींनी केले. पराशर मुनी होऊन गेले, त्यांनी शेती तंत्र विकसित केलं. कणाद महर्षी होऊन गेले, त्यांनी शेती तंत्र विकसित केलं. आणि इस्रायल सारखा देश त्या भारतातल्या शेतकऱ्यांना सांगतो, शेती करायला शिकवतो, ह्याच्यासारखं दुर्दैव काय नाही. माझी एक विनंती आहे तुम्हाला, शेती हा शिकण्याचा विषय नाही. तुम्हाला कायदा सुव्यवस्था अधिकारी होता येईल, तहसीलदार होता येईल, जिल्हाधिकारी होता येईल, पण शेतकरी होणे एवढं सोपं नाहीये. शेतकरी होण्यासाठी त्या इमानी इतमारे त्या मातृशक्तीशी तुम्ही जर 2-3 वर्ष संवाद साधून कष्ट केलं तर ती मातृशक्ती तुम्हाला बोलते. आज सगळ्या माता गुरुजी म्हणतात तसं आक्रोश करायला लागलेले, धरणी माता सुद्धा आक्रोश करते. आज धरणी मातेची काय अवस्था आहे? 226 दशलक्ष हेक्टर शेती उपजाऊ जमीन असणारा आपला देश आहे. कुठल्याही देशाकडे 226 दशलक्ष हेक्टर शेती उपजाऊ नसताना सुद्धा जागतिक बाजारपेठेमध्ये आमचं स्थान ढासळलं.
आज जवळजवळ 30-35% जागा आमच्या नापिकीकडे झुकल्या. शेतीची मशागत वेगवेगळ्या पद्धतीने आली. त्या सगळ्यातून आपल्याला ह्या माता जर जिवंत करायच्या असतील तर आपल्याला गो सानिध्यामध्ये जावं लागेल. गायीच वाचवू शकते. आणि या भारतीय हिंदू संस्कृतीचा मुख्य केंद्रबिंदू कोण असेल तर देशी गाय. जे शिवछत्रपती कर्नाटकमध्ये गेले शहाजी राजांच्याकडे, छोटस बाळ होतं, गाय कसाला घेऊन चालला होता, कशाचाही विचार केला नाही, तलवार घेतली आणि त्याचे हात कलम केले. त्याला त्या वयामध्ये कळालं होतं की गाय वाचली पाहिजे. ही गोमाता घराघरामध्ये असणं आज गरजेचं होऊन बसलेलं आहे. आज कुठलाही जिल्हा घेतला तर जिल्ह्याची आरोग्याची स्थिती अत्यंत दैनंदिन आहे. उद्या आम्ही टाळकरी करून मोहिमेमध्ये जाऊ, पण तब्येत आपल्या चांगल्या असतील तरच त्याचा उपयोग होणार आहे. काटकपणा पाहिजे. आणि हे गायीच्या सानिध्यातून कसं निर्माण करता येईल आपल्याला, की देशी गाय तुमच्या घरामध्ये जरी उभा राहिली, तुकाराम महाराजांनी सांगितलं की ज्याच्या घरी गाय तिथं विठ्ठलाचे पाय. हा विठ्ठल कोण आहे? तो जळी स्थळी सर्वत्र भरून विखुरलेला आहे. मग तो विठ्ठल गायीच्या ठिकाणी कसा येणार? काय विठ्ठलाची भाषा आहे? त्या पांडुरंगाची व्याख्या तरी काय आहे? तुकाराम महाराजांना काय नेमकं सांगायचं त्या विषयातून? तर ही गाय घरामध्ये उभा राहिली तर एकमेव गाय हा प्राणी चतुष्पाद सस्तन प्राणी भगवंताना असा निर्माण केला की ऑक्सिजन घेऊन ऑक्सिजन सोडतो. ही गाय तुमच्या घरामध्ये उभा राहील ना, ऑक्सिजनचा पुरवठा अधिक त्या ठिकाणी होईल. आज आपण बघितलं, आता इथं ऑक्सिजनची लेवल 21-22% आहे. तुम्ही साताऱ्यामध्ये जावा, कोल्हापूरमध्ये जावा, पुण्यामध्ये जावा, 14-15% ऑक्सिजनची लेवल आहे. आज प्लेटलेट्स आपल्या का कमी व्हायला लागल्यात माहिती आहे का? पायाच्या बोट्यामध्ये 65,000 अब्ज पेशी शरीरामध्ये सक्षमतेनं काम करतात. त्याच वेळी तो माणूस निरोगी असतो. माणसाची तब्येत हत्तीसारखी आहे, मग तो निरोगी असण्याची शक्यता नसते, एवढं लक्षात घ्या. त्या 65,000 अब्ज पेशींना शेवटच्या पेशीपर्यंत आपण घेतलेला ऑक्सिजनचा काही भाग गेला तरच प्लेटलेट्सची सिस्टम आपल्याला बंद करता येईल, नाही तर नाही. पण गाय घरामध्ये आली तर गाईचं शेण आहे, हे शेण जरी घरामध्ये पडलं तुमच्या, तुम्ही बघा, मी एक सांगतो आपल्याला, मी शिकलो, मी काय उच्च शिक्षित नाहीये, प्रयोग हेच माझे जीवन म्हणून मी शिकलो. प्रत्येक गोष्टीत प्रयोगिकता निर्माण करा तर तुम्हाला ज्ञात जग थोडा आहे, अज्ञात जग भरपूर आहे. 7 आयुष्य जन्म घ्यावा लागेल इतका आमच्या ऋषीमुनी, साधू संतांनी, शिवछत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आहे. म्हणून प्रयोगशीलता जगा. हे गाईचं शेण आहे, गाईच्या शेणामध्ये एक थर्मामीटर टाका, एक 35 रुपयाला थर्मामीटर टाका. त्या थर्मामीटर मध्ये जर टाकलं तर त्या गाईच्या थर्मामीटर मध्ये 105 टेम्परेचर आले. डॉक्टरला विचारा तुम्ही, गाय किती टेम्परेचरला खाली पडते? तर 100 टेम्परेचरला खाली पडते. मग गाईच्या शेणामध्ये इतकं काय आहे?
तर गाईच्या शेणामध्ये धन आणि ऋण ह्या दोन गोष्टी गाईच्या शेणात आहेत. पोटीला वरनं हात लावला तर गार वाटेल, 0 अंश तापमान वाटेल. तर थर्मामीटर टाकला तर 105 टेम्परेचर राहतं. त्याच्यावरती अनेक घड्याळ चालायला लागले, अनेक रेडिओ चालायला लागले. म्हणून आमच्या ऋषीमुनींनी जप तप अनुष्ठानाला हे गाईच्या शेणाला सारवायचं, सडा मारायचा आणि त्याच्यावरती ध्यानाला बसून टाका. बघा, तुम्ही कोण प्राणायाम ध्यान करत असेल, नेहमी तुम्ही करत असाल तर गाईच्या शेणाला एकदा सारवून बघा, त्याच्यामध्ये ध्यान लागतं. कारण का तर गाईचे शेण जिथं पडतं तिथं तुम्हाला 23% ऑक्सिजन आढळतो. हे मोजण्याची मी अनेक तिरुपतीला जाऊन कॉन्फरन्स.